होणार आहे का काही?
मला असं वाटतं की निर्बंधाच्या बाबतीत काहीही झालं तरीसुद्धा मुख्यमंत्री महोदयच डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टच्या माध्यमातून निर्णय घेतात आणि त्याच्यासाठी काही सातत्याने इनपुट्स म्हणजे काही त्यांना मिळत असतात की बाबा आपण आता कशा स्थितीत आहोत.
कंडिशन.
आता सध्या तरी राज्य पूर्ण लेवल 3मध्ये आहे आणि 4 वाजेपर्यंत सध्या सगळ्या गोष्टी दुकानांच्या वगैरे आपण चालू ठेवलेल्या आहेत. पण एक आहे की जशा थोडं वेट अँड वॉच करावं लागेल. आत्ताच ज्या अर्थी केंद्र सरकारच्या वतीनं असं सांगण्यात आलं आहे की गर्दी वाढवू नका, तर या सगळ्याचाच साकल्याने विचार करून मला वाटतं मुख्यमंत्रीच निर्णय ह्या ठिकाणी घेतील.
राज्यात तिसरी लाट आली आहे का?
इकडं तिसरी लाट येणार आहे आणि ती
तिसरी लाट आली आहे राज्यात?
अजून नाही म्हणता येणार की तिसरी लाट आली, कारण कुठेही अशी संख्या वाढत नाही, सगळेजण डिक्लायनिंग स्टेजमध्ये आहेत.
शाळा सुरू होत आहे.
जरी राज्यातले 10 जिल्हे आज राज्याच्या सरासरीपेक्षा जास्त असले तरीसुद्धा प्रत्येक जिल्हा दररोज पॉझिटिव्हिटीमध्ये कमी जातोय. मी काल कोल्हापूरला होतो, 15 पॉझिटिव्हिटी होती, आता 9वर आलेली आहे. तसंच सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी असेल किंवा सातारा आणि सांगली असेल, तिथेही पॉझिटिव्हिटी एक एक दोन दोन टक्क्यांनी कमीच होती. त्यामुळे मी म्हणणार नाही की तिसरी लाट अजिबात आलेली आहे.